नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत चकोल्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर काही ठिकाणी याला दालढोकली असेही म्हणतात. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
साहित्य बघून घेऊया. एक वाटी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, एक कांदा, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं आमसूल घेतलेलं आहे. आमसूल मी इथे चार चार तुकडे आमसूलचे घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य हे कंप्लीट झालेलं आहे. कुकरमध्ये मी एक तांब्या भरून पाणी ॲड करून घेणार आहे. तर आपल्याला यामध्ये एक वाटी तुरीची डाळ टाकायची आहे. तर ही डाळ मी स्वच्छ इथे धुवून घेणार आहे. तर डाळ स्वच्छ धुतली गेलेली आहे. आता यामध्ये मी तुरीची डाळ ॲड करून घेणार आहे आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मी इथे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान अशी चॉपिंग करून घेतलेली आहे. आता कुकर चेक करून घेऊया. तर कुकरला तीन शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला डाळ दाखवते. तशा पद्धतीने बघू शकता. आपल्याला हिला ओव्हरकुक करायची नाही आहे, कारण की आपण ज्यावेळेस हिच्यात चकोल्या टाकू त्यावेळेसही ही ओव्हरकुक होऊन जाते. तर मग जास्त हा लदगा होऊन जातो आणि चवीलाही थोडं वेगळी चव येते. त्याच्यामुळे ना आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि फक्त हा हाताच्या साहाय्याने ही मॅश व्हायला हवी, इतकी आपल्याला हिला ओव्हरकुक करायची आहे. आणि डाळीचं प्रमाण सांगून देते की तीन लोकांसाठी एक वाटी डाळ ही सफिशियंट होऊन जाते. जर जास्त लोक असेल तर त्याच्यानुसार तुम्ही डाळीचं प्रमाण वाढा. तर डाळीचं प्रमाण आहे तीनास एक. अशा पद्धतीने आपली डाळ ही झालेली आहे. तर मी याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर चकोल्यांसाठी आपण कणिक मळून घेऊया. तर मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. छान असं गाळणीने गाळून घ्यायचं, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि कडक डो मळून घ्यायचा. तर इथं आपण पुऱ्या लाटतो अगदी तसंच कडक डो मळायचा आहे. इथे चपातीसाठी डो करतो तसा करायचा नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने हा डो तयार केलेला आहे. कुकरमध्ये दोन पळी तेल ॲड करून घेऊया. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये राई आणि जिरे ॲड करूया. हिरवी मिरची ॲड करून घेणार आहे. हिरवी मिरची, राई आणि जिरेची छान अशी फोडणी येथे देऊया. यामध्ये मी शेंगदाणे ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं.
जिऱ्याची फोडणी दिली गेलेली आहे. यामध्ये कांदा ॲड करूया आणि टोमॅटो ॲड करूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता याला आपल्याला दोन ते तीन मिनटे छान असं होऊ द्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनी छान अशी आपली फोडणी झालेली आहे. तर यामध्ये एक चमचा लाल तिखट ॲड करूया, अर्धा चमचा हळद ॲड करूया आणि चवीपुरती यामध्ये मीठ ॲड करूया. अशा पद्धतीने मी तीनच मसाले यामध्ये वापरलेले आहे. आपल्याला धने जिरे पावडर येथे वापरायचे नाही आहे. तर जे डाळीचं डाळ आपण कुक करून ठेवली होती तिचं पाणी ॲड करूया आणि नंतर ही डाळ पण ॲड करून घेऊया. तशा पद्धतीने आपण याच्यामध्ये डाळ पण ॲड करून घेतलेली आहे. तर मी मित्रांनो काही टिप्स आहे, याच्यामध्ये तुम्हाला धने जिरे पावडर टाकायची नाही आहे, थोडासा उग्र वास येतो आणि जी नॅचरल चव आहे ती धने जिरे पावडरने निघून जाते, त्याच्यामुळे मी इथे धने जिरे पावडर पूर्णतः स्किप केलेली आहे. तर आता तुम्हाला गरजेनुसार यामध्ये एक वाटी किंवा एक तांब्या भरून किंवा जशी तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करा. तर मी इथे एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे म्हणून. आणि यामध्ये चवीपुरती साखर ॲड करूया आणि जे आमसूल मी बाजूला करून ठेवलेले होते, छोटे छोटे तुकडे घेतले होते आमसूलचे इथे मी, तर ते मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर मित्रांनो आपल्याला छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे दोन उकळी येऊ द्यायची आहे, अगदी कडकडीत इथे उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण आता इथे चकोल्या लाटून घेऊया. तर इथे मी हलकंसं साईडनी वाफ जाईल असं मी कुकरचं झाकण झाकून घेतलेलं आहे. तुम्ही नाही झाकलं तरी चालेल, पण लवकर होतं आणि उकळीही लवकर येते, त्यासाठी मी कुकरचं झाकण अर्धवट इथे झाकलेलं आहे. चला तर चकोल्या लाटून घेऊया. तर मी कण कणिक घेतलेली आहे, तिला छान एकदा मळून घेणार आहे, जेणेकरून काही क्रॅक्स वगैरे असतात ते निघून जातात. आणि एक गोळे गोळा करून घेणार आहे. तुम्हाला जेवढा लहान मोठा गोळा हवा त्यानुसार तुम्ही इथे गोळा घ्यायचा आहे. तर मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे, छान असा हाताने मळून घेणार आहे. तर मी इथे गोळा घेऊन घेतलेला आहे, जे ज्या साईजने तुम्हाला हवा त्या साईजने तुम्ही इथे लहान मोठा गोळा घेऊ शकता. तर मी थोडासा मोठाच घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पसरट चपाती लाटता येईल आणि तिच्या छान पद्धतीने कापण्या करता येईल. तर मी इथे पसरट अशी चपाती लाटून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते की इतकी जाडसर आपल्याला ही चपाती हवी आहे, जेणेकरून आपण याच्या चकोल्या छान अशा पाडू शकतो आणि व्यवस्थित कापण्या करू शकतो. तर मी एका सुरीच्या साहाय्याने ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या काप शंकरपाळ्या कटिंग करतो अगदी तसंच आपल्याला मोठ्या मोठ्या इथे कापण्या करून घ्यायच्या आहे. कुकरचं झाकण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी इथे याला उकळी आलेली आहे. तर जवळजवळ तीन उकळी आलेली आहे आणि एकदम कडकडीत हे फोडणीचं पाणी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चकोल्या एक एक करून सोडायच्या आहे. पाणी कडकडीत गरम असल्यावरच यामध्ये चकोल्या सोडायच्या, कारण की टाकल्याबरोबरच त्या वरती येऊन जातात आणि लवकर शिजतात, त्या तळाला लागायला नको, त्याच्यासाठी आपल्याला येथे उकळी काढणं गरजेचं असतं. एकच्या जागेवर तीन उकळी काढू शकतात, पण उकळीचंच पाणी हवं याची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने मी एक एक कापणी येथे टाकून घेणार आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांनी अशा पद्धतीने चकोल्याचं हे रूप होऊन जातं. तर तुम्हाला दाखवते, डाळही अतिशय मॅश होऊन गेलेली आहे, आपण हिला घोटलेलीसुद्धा नाही आहे आणि चकोल्यासुद्धा शिजल्या गेलेल्या आहे आणि मस्त असं घट्टसर वरणही झालेलं आहे. आता या स्टेजला यावर आपण थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करणार आहोत आणि आता ही सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट या चकल्या झालेल्या आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. फायनल लुक हे आपल्या समोर आहे मित्रांनो, तुम्हाला मी एकदा दाखवून देते. अशा पद्धतीने आपल्या चकोल्या हे झालेल्या आहे. तर आंबट, गोड, तिखट आणि चविष्ट अशा या चकल्या झालेल्या आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा. चला तर प्लेट सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या आंबट, गोड, तिखट चवीच्या छान अशा चकोल्या तयार झालेल्या आहे. मुलेसुद्धा आवडीने खातील आणि आठवड्यातुन एक ते दोन वेळा हमखास तुम्ही ही रेसिपी नक्की करणार.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.